नमस्कार, Sarita's Kitchen मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतंय आणि आपण नेहमीच गणपती बाप्पांसाठी उकडीचे किंवा गव्हाच्या पिठाचे तळणीचे किंवा गव्हाच्या पिठाचे सुद्धा उकडीचे मोदक बनवतो. पण नेहमीच त्याच पद्धतीचे मोदक बनवण्यापेक्षा आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीचे मोदक बनवणार आहोत आणि हे मोदक माव्याच्या मोदकाला सुद्धा चवीला मागे सारतात एवढे मस्त तयार होतात. त्याचप्रमाणे एकदम कमी साहित्यात बनवून तयार होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे खसखस घालायची आणि मंद आचेवरती एक अर्धा मिनटं ही खसखस छान अशी भाजून घ्यायची. खसखस हलकी असते त्यामुळे लगेच करपते, त्यामुळे कुठेही गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही, तर मंद आचेवरतीच एक अर्धा मिनटं ही खसखस भाजून घ्यायची. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, ते घालायचं आणि मंद आचेवरती खोबऱ्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खोबरंही भाजून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी किसलेल्या सुक्या खोबऱ्याऐवजी डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल किंवा मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता. तरी ते मंद आचेवरती 1 ते 1.5 मिनटं हे खोबरं खसखससोबत मी छान असं भाजून घेतले. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा सुद्धा हलकासा कलर चेंज झालाय. आता हे खोबरं एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवूयात. त्यानंतर आता पुन्हा तीच कढई मी गॅसवरती गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी तूप घेतले, ते घालायचं. पोहे खायच्या चमच्याने जर तुम्ही तूप घेतलं तर या ठिकाणी 7 ते 8 चमचे तूप घ्यायचं आहे. त्यानंतर आता तूपसुद्धा हलकंसं गरम करून घ्यायचं. तूप हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले, ते घालायचं. या ठिकाणी गव्हाचं पीठ मी स्वच्छ चाळून घेतले आणि आता मंद आचेवरती हे पीठसुद्धा तुपामध्ये मिक्स करायचं आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर या ठिकाणी आपण गव्हाच्या पिठाचे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मोदक बनवणार आहोत. आणि आपण या ठिकाणी जे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे त्या 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये 22 ते 23 मोदक बनवून अगदी सहज तयार होतात. त्याचप्रमाणे हे मोदक आपण जसे माव्याचे मोदक बनवतो त्यापेक्षा सुद्धा चवीला खूप छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तरी ते एक 4 ते 5 मिनटं मंद आचेवरती तुपामध्ये हे गव्हाचं पीठ मिक्स करून मी भाजून घेतले. या गव्हाच्या पिठामध्ये तूप पूर्णपणे शोषलं गेले. आता मंद आचेवरतीच एकसारखं हलवत हे पीठ थोडंसं सैलसर होईपर्यंत परतून घ्यायचं. म्हणजे जोपर्यंत पिठापासून तूप वेगळं होत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे कंटिन्यू एक 6 ते 7 मिनटं हे पीठ एकसारखं चमच्याने हलवत मंद आचेवरती मी भाजून घेतलंय. तुम्ही बघू शकता पिठाचा हलकासा कलरही बदललाय, त्याचप्रमाणे पिठापासून तूप वेगळं व्हायला लागले, त्यामुळे हे पीठही सैलसर झाले. तर इथे आणखी 2 ते 3 मिनटं हे पीठ मी पुन्हा भाजून घेतले. सुरुवातीपासून हे पीठ छान भाजून होईपर्यंत एक 8 ते 9 मिनटं तुम्हाला लागू शकतात. पीठ मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे, मीडियम किंवा हाय फ्लेमवरती भाजायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पिठापासून तूप वेगळं व्हायला लागले आणि हे पीठही सैलसर व्हायला लागले. आता आणखी 2 मिनटं हे पीठ मी अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर इथे 2 मिनटं पुन्हा हे पीठ मी छान असं भाजून घेतले. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे हे भाजलेलं गव्हाचं पीठ मी ताटामध्ये काढले. आता हे पीठ आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ पूर्णपणे थंडही करायचं नाही किंवा जास्त गरमही ठेवायचं नाही, तर नॉर्मल कोमट होईपर्यंतच हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं पीठ कोमट होतं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर या ठिकाणी आपण मोदकांमध्ये भरण्यासाठी स्टफिंग म्हणजे सारण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. आता त्यामध्ये इथे मी 2 चमचे बदामाचे काप, 2 चमचे काजूचे काप आणि 1 चमचा पिस्त्याचे काप घेतले आहेत. ते या बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्यासोबतच इथे मी 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतले. सुकं खोबरं वापरायचं नसेल तर त्याऐवजी 2 चमचे मिल्क पावडर घेऊ शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल. त्यानंतर आता यामध्ये थोड्याशा गोडपणासाठी इथे मी 1 चमचा पिठी साखर घेतली आहे, ती घालायची. आणि आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून झालं की आता या सारणाला छान अशी बाइंडिंग यावी त्यासाठी यामध्ये इथे मी 2 चमचे दूध घेतले, ते घालायचं आणि दूध घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य चमच्यानी एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे दूध घातल्यानंतर सर्व साहित्य मी पुन्हा एकसारखं मिक्स करून घेतले आणि इथे आपलं स्टफिंग म्हणजे सारण तयार झाले. सारण तयार करून होईपर्यंत पीठही कोमट झाले. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर त्यासाठी मी गॅसवर पुन्हा कढई गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर आता कढईमध्ये इथे मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही साखर 100 ग्रॅम आहे, ती साखर घालायची. त्यानंतर आता ज्या वाटीने साखर मोजून घेतली होती त्याच वाटीने यामध्ये 2 वाटी दूध घालायचं. वजनी प्रमाणामध्ये हे दूध तुम्हाला 450 मिली लागू शकतं. त्याचप्रमाणे हे मोदक बनवण्यासाठी आपण जे काही साहित्य वापरले ते सर्व एकाच वाटीने मोजून घेतले. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि चमच्याने एकसारखं हलवत साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आणि दुधाला सुद्धा उकळी काढून घ्यायची. तर इथे साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघळली आहे. त्याचप्रमाणे हाय फ्लेमवरती दुधाला एक उकळीसुद्धा आली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे खसखस आणि सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते घालायचं आणि दुधामध्ये चमच्याने गुठळ्या न होता एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती एक 2 मिनटं दुधामध्ये शिजवून सुद्धा घ्यायचं.
तर इथे खसखस आणि सुकं खोबरं दुधामध्ये 1-2 मिनटं छान असं शिजवून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ तुपामध्ये भाजून घेतलं होतं ते पीठ या दुधामध्ये घालायचं. तर पीठ कोमट असेल तर दुधामध्ये घातल्यानंतर ते लगेच त्या दुधामध्ये छान एकजीव होतं, गुठळ्या होत नाहीत. आणि जर हे पीठ तुम्ही जास्त गरम असताना घातलं किंवा पूर्णपणे थंड झाल्यानंतर घातलं तर पिठाच्या लगेच गुठळ्या होतात, ते व्यवस्थित यामध्ये वितळत नाही. आणि त्याचप्रमाणे जे मोदक आहेत ते एकदम मऊसूद तयार होतात, दाणेदार तयार होत नाहीत. त्यामुळे पीठ कोमट करून त्यानंतरच दुधामध्ये मिक्स करायचं. पीठ दुधामध्ये घातलं की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि चमच्याने एकसारखं कंटिन्यू हलवत हे मिक्स करून घ्यायचं. गव्हाचं पीठ दुधामध्ये घातलं की 1-2 मिनिटामध्येच गव्हाचं पीठ दूध पूर्णपणे शोषून घेतं आणि अशा पद्धतीचा गोळा तयार होतो. गव्हाच्या पिठामध्ये पूर्ण दूध शोषलं गेलं की आता हे पीठ एकसारखं याच पद्धतीने 1-2 मिनटं मंद आचेवरती परतून घ्यायचं. पीठ व्यवस्थित परतलं गेलं की आपोआप कढई सोडायला लागतं, म्हणजे हे आपलं सारण एकदम व्यवस्थित तयार झालंय. तर इथे तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठाचा छान गोळा तयार झालाय आणि पीठ कढईला चिटकत सुद्धा नाहीये. आता गॅस बंद करायचा आणि आपण जे गव्हाच्या पिठाचं सारण तयार करून घेतले ते या ताटामध्ये काढून घ्यायचं. सर्व गव्हाच्या पिठाचं सारण ताटामध्ये काढून घेतलं की ते थोडंसं पसरवायचं आणि हात लावल्यानंतर हाताला सहन होईल, चटका बसणार नाही एवढं थंड करून घ्यायचं. तर इथे हात लावल्यानंतर हाताला सहन होईल, चटका बसणार नाही एवढं हे गव्हाच्या पिठाचं सारण मी थंड करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. कोणताही गोडाचा पदार्थ करताना वेलची पावडर सर्वात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा चव आणि सुगंध दोन्ही त्यामध्ये छान उतरतं. त्याचप्रमाणे आपल्याला यामध्ये वरून तूप घालायची काहीही गरज नाही, कारण आपण तूप यामध्ये सुरुवातीलाच खूप सारं घातलंय. आता हे पीठ आपल्याला छान एकसारखं मळून घ्यायचं आहे. आपण यामध्ये जी काही वेलची पावडर घातली आहे तीसुद्धा यामध्ये छान एकसारखी मिक्स झाली पाहिजे. तर इथे सर्व सारण मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद तयार झाले. त्याचप्रमाणे याचा छान गोळासुद्धा तयार होतोय. तर इथे आपलं सारण तयार आहे. आतमध्ये भरण्यासाठी सुद्धा आपण ड्रायफ्रूट्सचं सारण तयार करून घेतलंय. आता आपण मोदक तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी साचा घेतलाय. साच्याला सुद्धा आतून तूप लावायची काहीही गरज नाही, कारण आपण गव्हाच्या पिठाचं सारण तयार करून घेताना त्यामध्ये आधीच भरपूर तूप घातले. त्यानंतर साच्याला अशा पद्धतीने थोडेसे ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे, म्हणजे मोदक तयार झाला की वरून छान गार्निशिंग होतं. त्यानंतर गव्हाच्या पिठाचं जे सारण तयार करून घेतलं आहे ते सारण हातामध्ये घ्यायचं, त्याचा लांब असा गोळा तयार करून घ्यायचा आणि तो गोळा या साच्यामध्ये भरायचा. गव्हाच्या पिठाचं सारण साच्यामध्ये भरलं की ते बोटाने दाबून एकसारखं पसरवून घ्यायचं. खालच्या बाजूला सुद्धा बोटाने दाबून भरायचं, म्हणजे मोदकाला शेंडी खूप छान येते आणि हे सारणही साच्यामध्ये छान एकसारखं पसरतं.
तर इथे जे गव्हाच्या पिठाचं सारण तयार करून घेतलं होतं ते साच्यामध्ये मी भरून घेतले. त्यानंतर आता यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आहेत ते भरायचे. तरी ते ड्रायफ्रूट्ससुद्धा जास्त भरायचे नाहीत, एक छोटा अर्धा चमचा एवढेच ड्रायफ्रूट्स यामध्ये भरून घ्यायचे. त्यानंतर आता वरून थोडंसं गव्हाच्या पिठाचं सारण लावायचं आणि हा मोदक बंद करून घ्यायचा. वरून गव्हाच्या पिठाचं सारण लावलं की हलक्या हाताने दाबून घ्यायचं. त्याचप्रमाणे साच्याच्या बाहेर जे सारण आले ते सुद्धा काढून घ्यायचं, म्हणजे मोदकाचा आकारही छान दिसतो. आणि आता हा साचा आपण उघडूयात आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा गव्हाच्या पिठाचा मोदक बनून तयार झालाय. मोदकाचा तुम्ही कलरसुद्धा पाहू शकता किती मस्त आलाय. त्याचप्रमाणे मोदकाला कळ्यासुद्धा पाहू शकता किती छान पडले आहेत ते. आणि आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व सारणाचे मोदकही बनवून घेऊयात. तर त्यासाठी सुरुवातीला साच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे, त्यानंतर गव्हाच्या पिठाचं तयार केलेलं सारण घालायचं, साच्यामध्ये बोटाने दाबून एकसारखं पसरवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा ड्रायफ्रूट्स भरायचे, वरून सुद्धा हा मोदक बंद करून घ्यायचा आणि इथे मोदक तयार आहे. आता याच पद्धतीने राहिलेले मोदक बनवून घेऊयात. तर इथे मी सर्व गव्हाच्या पिठाच्या सारणाचे मोदक तयार करून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आपण या ठिकाणी जेवढं साहित्य वापरलं त्यामध्ये 22 मोदक सहज बनवून तयार झालेत, पण ताटामध्ये 20च बसतायत म्हणून मी तेवढेच ठेवलेत, पण 22 मोदक बरोबर बनवून तयार होतात. त्याचप्रमाणे मोदकांचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मस्त आलाय. आणि हे मोदक खाल्ल्यानंतर कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की हे मोदक तुम्ही गव्हाच्या पिठापासून बनवलेत. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला मोदक दाखवते, अगदी सुरीने कट केला तर सहज कट होतोय, एवढा हा मोदक मऊसूद तयार झालाय. त्याचप्रमाणे आतमध्ये तुम्ही स्टफिंग पाहू शकता, छान अशी भरली गेली आहे आणि एकदम मऊसूद असा हा मोदक तयार झालाय. माव्याच्या मोदकाच्या चवीला सुद्धा मागे सारेल एवढा हा चवीला छान लागतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा यावर्षी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे gavhachya Pithache modak नक्की बनवून पहा. तुम्हालाच नाही गणपती बाप्पाला सुद्धा नक्की आवडतील. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करून मलासुद्धा कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला या गव्हाच्या पिठांच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.